अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. षट्तिला एकादशीला काय करावे आणि काय करू नये याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहात. षट्तिला एकादशी व्रतात काही नियमांचे पालन केल्याने भगवान श्री विष्णू प्रसन्न होतात. तर मग चला तर जाणून घेऊया या षट्तिला एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी म्हणजेच यावेळेस पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी आहे. याला षट्तिला एकादशी असे म्हणतात. शास्त्रानुसार षट्तिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षांच्या तपश्चर्ये इतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला षट्तिला एकादशी असे म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमांचे पालन केल्यास जीवनात सुखसमृद्धी येते. मग जाणून घ्या या षट्तिला एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. सर्वप्रथम षट्तिला एकादशीच्या दिवशी काय करू नये याबद्दल माहिती जाणून घेऊया. एकादशीच्या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नये. या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. वादविवादापासून दूर राहिले पाहिजे. अपशब्द वापरू नयेत. एखाद्याने जुगार किंवा सट्टा खेळू नये. एकादशीच्या व्रतामध्ये मीठ, तेल आणि अन्नाचे सेवन करू नये. एकादशी या व्रताचे उपवास करणाऱ्या व्यक्तीने दिवसा झोपू नये. एकादशीच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे. या दिवशी इतरांची टीका किंवा अपमान करू नये. या दिवशी पायाखाली तीळ येऊ देऊ नये. तर अशा प्रकारे षट्तिला एकादशीच्या दिवशी काय करू नये हे आपण पाहिले. जर एकादशीच्या दिवशी तुम्हाला उपवास व्रत करणे जर शक्य नसेलच तर किमान एकादशीच्या दिवशी तुम्ही भाताचे सेवन करणे टाळावे. चला तर मग षट्तिला एकादशीच्या दिवशी काय करावे हे जाणून घेऊया. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्री हरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. पितरांना तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत केली पाहिजे. तसेच उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावे. संपूर्ण दिवस श्री भगवान श्री हरींचे शक्य तितके नामस्मरण करावे. श्री विष्णु सहस्त्रनामाचे पठण करावे आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सातत्याने करावा. तर अशा प्रकारे एकादशी व्रताच्या दिवशी काय करावे हे आपण जाणून घेतले.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकादशी व्रताचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सूर्यग्रहणाच्या वेळी दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने अनेक पटींनी जास्त मिळते. गोदान, सोन्याचे दान, अश्वमेध यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने प्राप्त होते. संपत्ती, धान्य इत्यादींमध्ये वाढ होते, कीर्ती वाढते, श्रद्धा आणि भक्ती वाढते, ज्यामुळे जीवन अधिक आनंददायी होते. प्राचीन काळी ज्यांनी एकादशीचे व्रत केले, जसे की राजा नहुषा, राजा अंबरीश, राजा गादी इत्यादींनी या पृथ्वीवरील सर्व ऐश्वर प्राप्त केले होते ते या एकादशीच्या व्रतानेच. तर त्यामुळेच एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या सातही जन्मांची पापे नष्ट होतात असेही सांगितले जातात. तरी सर्वांनी हे एकादशीचे व्रत अगदी मनोभावे आणि श्रद्धापूर्वक करावे, तर तुम्हाला त्या एकादशी व्रताचे पुण्य भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.